राम राम मंडळी. मंडळी आपल्याला आहे ना आज आघाड्याची भाजी बनवायची आहे. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये हा आघाडा आपल्या महादेवाला वाहत असतात. तर तुम्ही ही आघाड्याची भाजी बघून घेऊ शकता, किती सुंदर भाजी आहे. आता मी तुम्हाला याचे थोडे आयुर्वेदिक फायदे सांगतो. मंडळी, आमच्या गावाकडे आहे ना कुत्र्याला आणि गाईला जर वाघ चावला ना, वाघ रात्री आला आपल्या जनावरांना जर फाडलं तर त्या वाघाच्या दातामध्ये प्रचंड विष असतं. आणि मग आम्ही काय करतो, ह्या आघाड्याचे चार ते पाच पानं घेतो आणि जिथं वाघाने चावा केलेला आहे आपल्या कुत्र्याला गाईला, याचा रस तिथं टाकतो. ती जखम दोन दिव दोन ते तीन दिवसात भरून येते. आणि माणसाच्या शरीरासाठी तुम्हाला याचे फायदे असे सांगतो. ह्या बघा, ही काडी आहे आघाड्याची. आता ही सुद्धा भरपूर मोठी काडी आहे. मंडळी, तुम्ही जर ह्या आघाड्याच्या जर काडीने असे जर दातात चूळ भरली नाही बघा अशी, या बघा अशी, तर हा रस काय करायचा आहे आपल्याला गिळून घ्यायचा आहे. याने काय होतं, आपल्या तोंडाचा वास कधीच येत नाही, कमीत कमी तीन महिने वास येत नाही. तुम्ही जर एकदा असं चावलं ना, अक्षरशः तीन महिने वास येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या दातातील कीड बाहेर पडन आणि आपल्या दातातील कीड ही मरून जाईल. आणि जेवढे मंडळी आपल्या शरीरात वर्षभर जेवढे आम्लपित्त साचलेले असतात, थोडक्यात ते विष साचलेलं जे असतं ना, ती आघाड्याची भाजी आपल्या शरीरातून बाहेर काढत असते. म्हणून तर मंडळी श्रावण महिन्यामध्ये आघाड्याची भाजी आपल्याला भेटत असते प्रामुख्याने. तुम्हाला विनंती करतो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला भाजीचे असे असे पानं घ्यायचे आहेत आणि मी तुम्हाला आणखीन भाजी दाखवतो. अशा काड्या आहे, लालसर काड्या असतात, हिरवट काड्या असतात खाली. आणि तुम्हाला भाजी ओळखूच आली असेल, बघू शकता लांब लांब पानं आहे, चांगली गोल. हे बघा असे अशी भाजी खुडून घ्यायची आहे आपल्याला. मंडळी, हा आघाडा आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचा आहे बरं का. आणि माणसाची जी जखम असते ना, हाताला होऊ द्या पायाला होऊ द्या, शुगरवालं जरी पेशंट असलं, साखरवालं, तर त्याची पायाची हाताची त्या पेशंटची जखम भरून येत नाही. तर तुम्ही ह्या आघाड्याच्या भाजीचा नक्की वापर करा. कुठे जरी जखम झाली ना, याचा आहे ना रस आपल्याला तिथं लावायचा आहे आणि त्याच्यावर लेप हा लावायचा आहे आणि रात्री पट्टी करून बांधायचा आहे. मग तुमची जखम हाताला असू द्या पायाला असू द्या, सगळी एका रात्रीत जखम भरून निघते. म्हणजे इतकं आयुर्वेदिक महत्त्व आपल्या भारत देशामध्ये टिकून ठेवलेलं आहे, पण आपण ते आता विसरत चाललेलो आहोत. तर मंडळी, गावची चव या यूट्यूब चॅनलच्या संदर्भातून आप आम्ही तुम्हाला हीच माहिती देत असतो. भाग्यश्री, एवढी भाजी घेतली आपण, बस होईल?
हो बास.
मंडळी, आपण भरपूर भाजी घेतलेली आहे आणि आपल्याला भरपूर भाजी बनवायची आहे.
आपण भरपूर भाजी आणली होती, सगळी कवळी कवळी निसून घेतलेली आहे, परत भरून झालेली आहे भाजी. ही भाजी खूप आयुर्वेदिक असते. आपल्या शेळ्या गाया डोंगरात चरायला जातात अशा खूप भरपूर आयुर्वेदिक वनस्पती खात असतात आणि त्यांचं दूध पण आपल्याला मग चांगलं मिळतं. तर ही आपण पण ही भाजी खाल्ली पाहिजे. ही अशी शेंडे शेंडे खुडून घ्यायचे, तर मस्त कवळे कवळे शेंडे घेतलेत आपण भाजीचे. बघू शकता किती मस्त भाजी आहे ही. आपली सगळी भाजी निसून झालेली आहे आता.
भाजीसाठी आपण हिरव्या मिरच्या घेऊ. तर भरपूर मिरच्या आलेल्या आहेत हे पहा. आपली सगळी भाजी खुडून झाली. थोडासा पाऊस आलता, वल्ल झालंय थोडंसं. आपण चूल पण पेटून घेतलेली आहे. भाजीसाठी साहित्य काय काय घेतले ते एकदा पाहू आपण. मुगाची डाळ घेतली भिजून, मीठ घेतलंय, तेल घेतलंय, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे पण घेतलेले आहेत आणि लसूण पण घेतलेला आहे एक कांडी. आणि चूल पेटलेली आहे. आपण कढई ठेवून घेऊ अगोदर चुलीवर. भाजी अगोदर धुवून घेऊ. भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची. पाऊस पडून गेलेला आहे, रोग अजिबात नसतो या भाजीवर. पण परत एका पाण्याने धुवू. मिरच्या भाजल्या आता. लोखंडाची कढई असल्यामुळे पटकन गरम होती ती. शेंगदाणे पण भाजून झाले तर लालसर भाजून घ्यायचे. तर भाजीसाठी तेल टाकून घेऊ आता. पावसाचे थेंब पडते तर भाजी तेलात चांगली परतून घेतली. आपण आता डाळ पण टाकून घेऊ शिजायला. या भाजीचे भरपूर आयुर्वेदिक फायदे आहेत बरं का. पूर्वीच्या बाया जेव्हा डिलिव्हरीचा टाइम व्हायचा ना तेव्हा या भाजीचा रस काढून लेप लेप करून असं आपल्या पोटाला चोळायच्या, तेव्हा वेदना कमी व्हायच्या. तेव्हा काय आत्ताच्या सारखे दवाखाने नव्हते. जखम झाली की जखमीवर पण लावायचा याचा रस लेप करून वाटून. यांनी दात पण दुखायचे राहते तर हिरड्या मजबूत होत्या. आता ही भाजी आवर्जून खात जा, दिसली तर घेऊन जात जा, बनवून खात जा. आपण याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ. आता या मिठाचंच पाणी सुटन भाजीला. आपण वरून अजिबात पाणी टाकणार नाहीत भाजी शिजायला. मस्त मिठाचं पाणी सुटलंय भाजीला. आता ही भाजी ह्याच पाण्यामध्ये शिजून घेऊ. भाजी शिजूपर्यंत आपण शेंगदाणे आणि मिरची कुटून घेऊ. मिरची भाजल्यामुळं पटकन बारीक होती. मसाला जास्त बारीक नाही करायचा आपल्याला, अशा पद्धतीने ठेवायचा आहे. भाजी अधूनमधून अशी हलवीत राहायची. भाजी मस्त शिजत आली. आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ आता. हिरव्या मिरचीनी चवदार भाजी लागती बरं का. खमंग वास सुटलाय भाजीचा.
खाली उतरून घेऊ. तर भाकरीला तवा टाकून घेऊ. मस्त भाजी तयार झालेली आहे आपली. आपण आता गरम गरम भाकरी बनवणार आहेत आणि भाजीसोबत खाणार आहेत. ज्वारीची भाकर करायची आहे. मस्त पातळ भाकर थापून घ्यायची. भाकर भाजायसाठी आपण नुसतं बाहेर उडू आता. अगोदरची भाकर मस्त भाजली. मस्त आपल्या भाकरी आणि भाजी तयार झालेली आहे. आता तुम्ही आपल्या भाजीची चव घेऊन पहा. मी तुम्हाला जेवायला देते.
मंडळी तुम्ही आठवणीने जेवायला. भाग्यश्रीनी खूप कष्टाने भाजी बनवली. पाऊस आलता, अर्धा एक तास पाऊस चालू होता, चूल सुद्धा विजली होती. भाग्यश्रीनी परत चूल पेटवली आणि आपल्याला गरमागरम भाकरी बनवल्या, भाजी बनवली. भाकर तर लय छान बनवली बरं का ज्वारीची, हॉटेलपेक्षा तीन पट भारी.
चुलीवरच्या भाकरीची चवच वेगळी लागते हो खायला.
हो, ते म्हणतात ना मंडळी, नाद करते काय, भाग्यश्रीच्या हाताची चव घ्यायला यावंच लागतंय रानभाजीची.
हो,
तर मंडळी तुम्ही आठवणीने जेवायला. वा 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 भाग्यश्री, भाजी फक्त तोंडात टाकूस तर उशीर आहे, तोंडात टाकल्या टाकल्या भाजीची चव कळती. एकदम छान, लय लय छान, म्हणजे लय छान.
चवदार झाली.
आघाडा हा आघाडीवरच असतो, त्याच्यामुळे खूप छान भाजी झाली.
आघाड्याची पानं आहे ना तोडून वाळून त्याची पावडर सुद्धा करून ठेवू शकता बरं का. आणि पावडर केल्याच्या नंतर कोलगेटचा वापर न करता आपण ह्या आघाड्याच्या भाजीच्या पानाने पावडर करून आपण रोज सकाळ संध्याकाळ दात घासू शकतो. जो व्यक्ती ह्या पावडरने दात घाशील ना आघाड्याच्या पानाने, त्या व्यक्तीचे दात कधीच पडणार नाही, त्या व्यक्तीचे दात कधीच किडणार नाही.
छान झाली ना मग भाजी.
हो हो, खूप छान.
तुम्हाला पण आघाड्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही पण अशी भाजी बनवून खा, सगळ्यांना खाऊ घाला. आयुर्वेदिक भाजी आहे, भरपूर दुखणे गायब होते ह्या भाजीनी. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आपला हा व्हिडिओ. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आयुर्वेदिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.